अरे क्या भांजे, मामा को मिलने का आहे क्या तू?
हा, आलो तुम्हाला भेटायला. तुम्ही तर लयच मॉडेल होऊन ट्रॅक्टर चालू राहिले काय?
सोनू दादा, पाहिलं का, आपण भेटायला आलो तर का शेतकरी तर आहेच आहे, पण असं चष्मा बिस्मा लगा के भाई, जॅकेट बिकेट, वा वा वा.
हा ना.
पाहिलं ना सोनू दादा, मामाची स्टाईल, काय ते जॅकेट आणि काय तो चष्मा आणि काय ती चडी. बाबा आता हा काय मकड्या पण आहे मामाचा.
काय सोनू दादा, हे असेच माझे मापा काढीत राहते. आता तू मला सांग, आता हे एवढं नागरू राहिलो वावर मी, हे पाय वावर पाय, एवढी धूळ बीळ उठती, डोळ्यात जाती, म्हणून चष्मा घातलाय.
बा
त्याच्यात ऊन लागत वरतून म्हणून जॅकेट घातली, ते यांना दिसत देखत.
पाव सोनू दादा, आता हे जॅकेट शेतात घालायच्या लायकीच आहे
अरे मग हे माणसाने काही जरी केलं ना तरी माप काढी तू.
आणि हा चष्मा काय शेतीच्या लायकीच आहे ना सोनू दादा.
काय यार सोनू, असंच येड्यात काढीत आहे माऊली समोर.
मामा, तुम्ही असं दिसताय जसं काय भारताच्या पेक्षा देशी मॉडेल नका बांधू.
बरं जाऊ दे बाई, तू दादाला घेऊन आली मळ्यामध्ये, मला पाणी नाही आणता आलं. पाण्याची बाटली भरून आण ना, बाप सकाळचं इथं वाना वाना, पाण्याची बाटली भरून आण ना, बाप सकाळचं इथं वाना वाना वावर नागरू राहिला आहे. काही बापाची काळजी आहे का नाही तुला?
हा, पहिले शायनिंग मारून घ्या, मग नंतर पाणी आणते मी.
बरं बाई, जर गॉगल एक
आता काय आला या, आता इतके वेळ शायनिंग करून झाली ना आता.
तू आली, पाणी नाही आणता आलं तुला. वय पाणी घेऊन ये करून वय.
बर येते घेऊन.
आम्ही तवर बाता मारतो आम्ही. मग काय चाललं कॉलेज बिलेज काय नाही?
काय नाही, चालू आहे कॉलेज, जातोय कॉलेज.
पेपर बिपर झाले?
हा झाले. काय सांगतो?
जाय ना, काय पाहत बसली बघ पाणी घेऊन काय जा या पोरलं घेऊन.
होय हो, घेऊन.
बाई सानू चाल ग बाई, पप्पाला पाणी घेऊन ये. पप्पा काय मकडत मकडत बसले चाटा मारीत.
असं केलं येड्यात काढी काम करायला नको, इथं काम पडले शेतीचे.
अहो शेती करा, पण मग शेतीच्या मापाचे कपडे, काय जाकीट जाकी सराफानी, काय तर चष्मा दबंगवानी, डायरेक्ट सलमान खान सारखं.
बाबा आता इथं मळ्या बिळ्यात कोण पाहायला येणार आहे भाऊ मला?
हा पाहिलं म्हणजे काय,
तर ते मा मित्रांनी दिलं मला, आणला तो मित्राचा गॉगल, गॉगल सुद्धा घ्यायला पैसे नाही. मित्राचा गॉगल घेतला,
म्हणजे शायनिंग मित्रांच्या जीवावरच.
मित्राचं जॅकेट आहे. काय आता जा तुम्ही पाणी आणवा, नका फालतूची बडबड करू, वा लवकर निघा.
जाग.
सानू चला आपण पप्पाला पाणी घेऊन जाऊ. हो तो बिचारा आपण इथं वावरा पटकन पाणी घेऊन जावा.
आणि एवढं शायनिंग मारून राहिलं तर भाऊ आता पाय त्याच्यात डोळा.
आता येईल का? अरे मग सांगायचं ना मला, मी आलो असतो. म्हणजे फोन करायचा, फोन का नाही केला मला?
फोन घरी होता चार्जिंगला म्हणून नाही केला.
पप्पा पप्पा का गेली का?
हा.
काय का बरी आहे का?
हा बरी, तू कस काय?
कधी बरं आहे, कधी आली?
एवढं ऊन मगाशीच आले मी, तेव्हा तू वाट पाहते तर घरी आहे ना.
बरं का
आले वावरा.
फोन नाही केला नाही काय यांच्या का? फोन नाही का? फोन करायचे मला.
धरा बाबा पाणी.
हे पाहिलं का?
सांगावं लागत ते पाणी आणायला, पाणी सुद्धा देते नाही मला.
का ग पाणी नाही आणून देत पप्पाला?
अंबा एवढं
हो, एवढा उन्हात अनात पण येतो तो, पटकन पाणी आणून द्यायचं काय?
काय म्हणजे त्या स्वतःलाच पाणी घेऊन येता येत नाही का? एवढं शायनिंग मारायची काय वावरात?
जाऊ दे, एवढा उन्हात अनात पाणायला आलाय तो, पाणी बिणी आणून द्यावा, भाकर आणून द्यावा.
पोरं बी ना पार. जाऊ दे, चल बरं आके संध्याकाळ झाली आता, चला इथं भूत भूत राहते.
बर बर, सकाळी
आजच्या दिवस थांबावं, सकाळी जा तुम्ही. चला बरं, चला मग बाय.
मजेत एकदम.
तुझा ट्रॅक्टर आहे ना, तुझ्या ट्रॅक्टरवर मी बसलो आता.
चला.
आता तुझा ट्रॅक्टर भेटणार नाही.
पाहिलं ना,
माझा ट्रॅक्टर आहे, तुझ्या ट्रॅक्टरला मी आता घेऊन टाकलं.
तुम्हाला म्हणलो होतो ना रात्री.
चाल बाबा रे, चाल घरी निघून लय.
आता तुला तुझा ट्रॅक्टर भेटणार नाही.
चाल बाबा, चाल घरी निघून ये. चौथान झाली ना लय कावर नको थांबा जाऊ, लवकरच घरी निघून ये जा.
हा ना, पाहिलं ना, तुम्हाला तरी म्हणत होतो मी रात्री तिकडे भूत भूत राहते.
चाल मरू दे तिकडे, तो ट्रॅक्टर जाऊ दे, मरू दे. केला तिनं बुचाळीने कब्जा
चला
माझा ट्रॅक्टर
त्याच्यावर.
ये बाय, काय नको, तो तुलाच घे ट्रॅक्टर, तो तुलाच ट्रॅक्टर घे.
आहे, माझा ट्रॅक्टर आहे.
चल ये, चल बाय, हाके चल, हाके चल.
त्या ट्रॅक्टर.
माझा ट्रॅक्टर आहे. आता मी ट्रॅक्टर देणार नाही.